लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
निफाडमध्ये आज हंगामातील सर्वात निचांकी तापमानाची नोंद झालेली असून पारा हा आठ पूर्णांक सात अंश सेल्सिअसवर पोहोचलेला आहे. तर पाऱ्याच्या या घसरणीमुळे तालुक्यात थंडीचा जोर आज अधिकच वाढलाय. या बदलत्या हवामानाचा फटका मात्र द्राक्ष बागांना बसण्याची शक्यता वर्तवली जाते. दरम्यान गेल्या काही दिवसांपासून उत्तर भारतामधून येणाऱ्या शीतलहरींचा परिणाम नाशिक जिल्ह्याच्या हवामानावर मोठ्या प्रमाणात होतोय. तापमानाच्या पाऱ्यात सातत्यानं घट होत असल्यानं सर्वत्रच थंडीचा कडाका जाणवतोय. मात्र महाराष्ट्राचा कॅलिफोर्निया अशी ओळख असलेल्या निफाडचा पारा मात्र आठ पूर्णांक सात अंशावर आलेला आहे. त्यामुळे अवघा तालुकाच आज गारठून गेलाय. पहाटेच्या वेळी तालुक्यावर जणू धुक्याची चादर पसरलेली होती. मात्र या दवबिंदूंमुळे द्राक्ष बागांना धोका निर्माण झालेला आहे. सध्याच्या परिस्थितीत द्राक्षमण्यांमध्ये साखर उतरण्याची प्रक्रिया सुरू असते. मात्र वाढत्या थंडीमुळे या प्रक्रियेला अडथळा निर्माण होताना द्राक्षमणी फुगवणीवर देखील परिणाम होण्याचा अंदाज आहे. त्यामुळे अगोदरच अवकाळी आणि गारपिटीनं संकटात सापडलेल्या द्राक्ष उत्पादकांचा पाय आता अधिकच खोलात गेलाय. द्राक्ष पिकं वाचवण्यासाठी शेतकरी पहाटे बागांमध्ये धुरी करतायत, तर दुसरीकडे मात्र दुसरीकडे मात्र गहू आणि हरभऱ्यासाठी हे हवामान पोषक मानलं जात आहे. दरम्यान नाशिकचा पारा तेरा पूर्णांक सहा अंशावर स्थिरावलेला असून नाशिक शहर परिसरात देखील पहाटे आणि रात्रीच्या वेळी थंडीचा जोर अधिकच जाणवतोय. या व्यतिरिक्त अन्य जिल्ह्यात देखील थंडीही कायम आहे. अझहर कादरी, nashik news, निफाड.